अजिंठा चौक परिसरात सुमुगाडीतून जीएस अॅग्रो या कंपनीची खते आणि औषधे अनाधिकृतरित्या कीटकनाशकांची विक्री होत असल्याची माहिती कृषी विभागाच्या भरारी पथकाला समजल्यानंतर बनावट ग्राहकांच्या माध्यमातून याची खात्री केली असता गाडीमध्ये एक लाख तेवीस हजार नऊशे चाळीस रुपयांची कीटकनाशके आढळून आली आहेत सातारा जिल्ह्यातील शिवतर तळवळे सातारा रहिमतपूर आणि पुसेगाव या भागात या कंपनीची कीटकनाशकांची विक्री केल्याची माहिती या तपासात समोर आली असून या प्रकरणी कीटकनाशक कायदा अधिनियमन खत नियंत्रण आदेश अत्यावश्यक वस्तू कायद्यांचे उल्लंघन आणि शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी जीएस अॅग्रो कंपनीवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे हा सर्व मुद्देमाल कृषी अधिकारी गुणवत्ता निरीक्षक यांनी जप्त केलेला असून याआधी देखील या दे कंपनीकडून को कोणकोणत्या भागांमध्ये ही औषधे विकली आहेत त्यांचा तपास कृषी विभागाच्या भरारी पथकाने सुरू केला आहे आम्ही गेले दोन वर्ष या जीएसआय कंपनीची जी, शेतकऱ्यांना विना परवाना विक्री करायची जी दुकानामध्ये न करता थेट शेतकऱ्यांना उत्पादन विकायची त्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता जास्त होती याबाबत तक्रारीही प्राप्त झाल्या होत्या विक्रेत्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या त्या अनुषंगाने आज आम्हाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारानं अजंठा चौक सातारा या ठिकाणी ही गाडी एम एच वीसशे तशी पंच्याऐंशी क्रमांकाची ड्रायव्हर त्यामध्ये होता ते विक्री करत जी। हो होता जीएस ही रायपूर देवगाव देवगाव तालुका गंगानगर गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची कंपनीची उत्पादन आहे की जी बोगस होती त्याला परवाना नव्हता अशी विक्री चालू होती शेतकऱ्यांना गाडी पकडण्यात आली असून त्यामध्ये अंदाजे एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची औषधं या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहे आपल्या जिल्ह्यातील तडवळे रहमदपूर पुसेगाव मसूर चिखली या ठिकाणी त्यांनी काही विक्री करण्यात हो। आलेली आज अशी ही एस कंपनीची वेगवेच औषधे व होते या ठिकाणी आज मान्य अधीक्षक कृषी अधिकारी मान्य विभागीय कृषिक संचालक मान्य संचालक तसेच जिल्ह्याचे कृषी विकास अधिकारी यांच्या सोबत आम्ही पकडलेली आहे शेतकऱ्यांनी एक आवाहन करतो या निमित्तानं की डायरेक्ट कंपन्यांची औषधे शेतावर येऊन विक्री करतात त्यांच्याकडून न घेता खरेदी विक्री दुकानातूनच घ्यावी आणि खरेदीची पक्की पावती घ्यावी जर कुठं बनावट औषधांची विक्री होत असल्यास कृषी विभागाशी संपर्क साधावा निश्चितच कृषी विभाग त्यावर कारवाई करेल ओके आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका